प्रेक्षकांना नेहमीच ना आपले कलाकार ऑफ कॅमेरा कसे असतात हे जाणून घ्यायची बरी उत्सुकता असते. तर मी तुम्हाला काही प्रश्न विचारते. बेस्ट आणि वर्स्ट मोमेंट्स मला सांगा. बेस्ट आणि वर्स्ट कुकिंग एक्सपिरियन्स जरा तुझ्या लाईफमधला मला सांग. एक बेस्ट आणि एक वर्स्ट कुकिंग, म्हणजे एखादी डिश चांगली झाली आहे किंवा एखादी फसली आहे.
अम, नाही, लॉकडाऊन मी तसं उत्तम जेवण करतो, पण अ, मला आठवते मी जेवण उत्तम अ, अनेक मी गुलाबजामसुद्धा केलेले आहेत एकदा.
लॉकडाऊनमध्ये बरंच ट्राय केलं असेल आपण.
पण मला एक पर्टिक्युलर मुमेंट आठवते. माझी ॲनिव्हर्सरी होती, दहावी ॲनिव्हर्सरी होती आणि अ, त्यावेळेला मी नोकरी सोडलेली होती, नोकरी करायचो त्या काळी मी आणि फुल टाईम करिअर घेतलेलं, तर तेवढे फारशी कामं नसायची. मी असं ठरवलेलं होतं की माझी बायको कविता जेव्हा संध्याकाळी ऑफिसमधून घरी येईल, मी तिच्यासाठी मोदक करेन. आणि मी त्यावेळेला असे यूट्यूब चॅनल्स नव्हते, दहा पंधरा, मी एक वीस वर्षांपूर्वीचं म्हणतोय, नॉट दहा. तर त्यामुळे अन्नपूर्णा मंगला गोडबोले यांचं एक पुस्तक असायचं अन्नपूर्णा नावाचं, आणि त्यात ती अ, कृती लिहिलेली असायची. ती बघून मी सारण केलं मोदकाचं. आणि त्यानंतर हे मोदकाची जी पीठ होतं ते जमेच ना मला. त्यात पाणी घातलं की ते सैल व्हायचं, परत हे घातलं आणि ते जवळजवळ अडीच तीन किलोचं झालं पीठ, वाढत वाढत वाढत. आणि मला ते पाकळ्या ज्या करतात ना, काही केल्या जमेना. त्याची होडी व्हायची, त्याचा साप व्हायचा, मला माहीत नाही काय व्हायचं. सारण उत्तम जमलेलं होतं. मी म्हणत होतो बायकोला मी सरप्राईज देईन, आणि खरंच बायकोला सरप्राईज मिळालं. सगळा पसारा होता. मग तिने आणलं, तू थांब, तू बाहेर हो आधी म्हणाली. मग ते एक पंधरा मिनिटं ती फ्रेश झाली आणि तिने पुढच्या काहीतरी एक अर्धा पाऊण तासात त्यांनी सगळे मोदक तयार केले. ही वर्स्ट आठवण आहे. मी त्यानंतर आजतागायत मोदक आणि पोळ्या, पोळ्या करतो ना आपण, त्यांच्या मला येतच नाहीत पोळ्या. जगात काही करा, तो मला आकार तो मला येत नाही. हे बायका ज्या कॉन म्हणजे ग्रेट आहे, म्हणजे त्यांना एक काहीतरी एका वेळेला पोळ्या करतात, एका वेळेला मी कधी जेवण करायला गेलो की एका वेळेला चार गोष्टी मी नाही करू शकत, माझा गोंधळ होतो. आई किंवा माझी बायको ज्या पद्धतीने चार शेगड्यांवर इथे मीठ टाकलंय, अरे मी थोड्या वेळाने मीठ कुठे टाकलं मी, आणि ही हा फक्त त्यांना जमू शकतो.
हो, हो, हो.
आणि माझ्या मते त्यांना एक देवाने उत्कृष्ट काय म्हणतात ना, एक बुद्धी पुरुषांपेक्षा जास्त दिलेलीच आहे. आणि त्यामुळेच अ, सगळ्यांना संसार आमच्या आमच्यासारख्या कलाकारांचे संसार त्यांच्यामुळेच उत्तम चाललेले आहेत. ते या दोन आठवणी मला आहेत.
अरुण सर, एक बेस्ट अँड वर्स्ट कुकिंग.
अ, चांगली गोष्ट म्हणजे
करण्याचा, खाण्याचा नाही.
चांगली गोष्ट म्हणजे लॉकडाऊनमध्ये एकदा सकाळी उठून मी म्हटलं चहा करावा. तर मी हां, तर मी हां, तर हां, हां. तर अ, ती चहा मी अ, त्याच्यात गवती चहा म्हणा किंवा त्याच्यात थोडंसं अ, काळी मिरी म्हणा, असं छान एक केला होता चहा. तो आता बायको करत नाही, ते मी मलाच सांगते, की तो चहा बनव तू.
हे चांगलं आहे.
हां, म्हणजे हे हां आणि आता ती माझ्या हातचा चहा इव्हन पाहुणे आले तरी सांगते, "अरुण जरा चहा यांना बनवून", कारण सांगितलेलं असतं.
चहा. हे लॉकडाऊनने तुला खूप काही दिलं, म्हणजे खूप काही.
खूप काही दिलं. आणि सगळ्यात वर्स्ट म्हणजे बायकोला एकदा पोहे करून म्हटलं देऊया आणि मी ते पोहे बनवायला घेतले, तर ते मला कळलंच नाही. कारण ते पोहे भिजवून असे लगेच बाजूला ठेवायचे असतात. ते मी भिजत ठेवली.
आणि इकडचं सगळं केलं. <laughs> तेव्हा ते सगळं म्हणजे तो भातही नाही झाला, ते पीठ झाला, पीठ झालं आणि ते सगळ्यात ती म्हणाली आता हे तूच खायचं, आम्ही नाही खाणार.
असा एक पोहा झाला.
वर्स्टेस्ट होता.
नाही, माझं माझं खरंच ख मी म्हणजे खोटा नाही किस्सा. अ, म्हणजे कोकणातला आहे, मच्छी फार आवडते. बायको गावी गेली होती, एप्रिल मे महिन्यात गावी जाते, तर मला मी प्रॉन्स फार आवडतात, कोळंबी. तर मी मार्केटमधनं प्रॉन्स आणले. बायकोला फोन नाही केला कसं बनवायचे, आपल्याला साधारणतः माहिती आहे ना कसं कांदा कापा, अमुक करा तमुक करा, आणि ते सगळं केलं आणि कुकरला लावले. कुकरला लावले, तीन शिट्ट्या झाल्या, तीन शिट्ट्या झाल्या आणि मग तो गेला आणि मग सगळं राईस वगैरे आणि चपाती वगैरे बाहेरनं मागवली होती आणि जेवायला बसलो ते ते काळे काळे कुळकुळीत झाले होते, कडक तीन शिट्ट्यांमुळे. म्हणजे बायकोला ते असे को-, म्हणजे, अ, कोळंबी लावली होती कुकरला, ते असं झालं, अरे कु-, कुकरला कशाला लावलीस ती, अशी शिजवायची असते. असं एकदा फियास्को झाला, त्याच्यामुळे फारशी डेअरिंग करत नाही. बाकी काही चहा वगैरे असं दाल खिचडी, अ, म्हणजे बाकी मला बनवता येतं दाल खिचडी वगैरे मी, अ, बाकी भाटी
छान बनवता येते.
अरे ह्याला तुम्ही बघितलं का रसिको, याला जगातले कठीण पदार्थ येत आहेत.
बटाट्याची भाजी, हां,
चहा येतो arun kadam यांना, बटाट्याची भाजी आणि चहा नाही येत, नॉर्मल माणसाला नाही येत चहा रसिको.
बटाट्याची भाजी येते म्हणजे खायची गोष्ट नाही. बटाट्याची भाजी, हा किती स्किल्ड आहे त्याला माहिती आहे.
नाही,
मला अजून चहा नाही जमलेला आहे, पण ठीक आहे, <laughs> मी शिकेल लवकरच. पण अ, hasya jatra परत येते ना, खूप आनंद आहे आणि नवीन नवीन काहीतरी बघायला मिळणार म्हणजे एक पर्वणी आहे आमची सगळ्यांची. Thank you so much सगळ्यांना आणि ऑल the best याही सीझनसाठी. Thank you.
thank you so much. Yes, thank you, thank you.